राज्यात एकही कत्तलखाना ठेवणार नाही असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. त्यामुळे एकही कत्तलखाना ठेवणार नसल्याचं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. सेक्युलर हा शब्द आपल्या संविधानात नाही असं देखील नितेश राणे म्हणाले. त्यामुळे आपल्या संविधानात असा शब्द नाही. नितेश सेक्युलर शब्द हा फक्त Congress ची नाटकं आहेत असं देखील घणाघाती टीका आता नितेश राणेंनी केली आहे. त्यामुळे नितेश राणेंचं हे वक्तव्य सध्या राजकीय वर्तुळात पाहायला मिळतंय. सेक्युलर हा शब्द आपल्या संविधानात नाही, राज्यात एकही कत्तलखाना ठेवणार नाही असं नितेश राणे यांनी म्हटलंय. त्यामुळे सेक्युलर शब्द हा फक्त Congress ची नाटकं असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
मी परत परत तुम्हाला स्पष्ट करतो, सेक्युलर हा शब्द आपल्या संविधान नाही, ते सगळ्या Congress ची नंतरची नाटकं आहेत. हा आपला देश हा हिंदू राष्ट्र आहे आणि इथे पहिले हिंदूंचंच हित बघितलं जाणार आणि मग सगळ्यांना मोजला जाणार. स्पष्ट आहे भूमिका. आज हिंदूंचं सरकार आलंय राज्यामध्ये, देशामध्ये. तुमच्या सगळ्यांचं सरकार तुम्ही निवडून आणलंय. या सरकारला आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत.